असेल किंवा शिवसेनेचे पदाधिकारी असतील, ते सगळे प्रवेश करून घेतले जात आहेत.
असंच त्यांनी समजू द्या, जगातले सगळेच भ्रष्ट लोक हे भाजपामध्ये जातात किंवा त्यांच्या आजूबाजूच्या टोळ्यांमध्ये जातात. आम्ही चांगल्या लोकांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते आम्ही 100% करू.
आता हा विषय Chhatrapati Sambhajinagar सोबतच राज्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. नगरपालिकाच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये एक नंबर म्हणून त्यांनी सांगितलं की आम्ही एक नंबर, दोन नंबर. Aaditya Thackeray आपल्या सोबत आहेत. Mashaal रॅलीला तुम्ही पुढे पुढे जात आहात, काय सांगाल?
घेऊ दे, घेऊ दे. हो, सॉरी, तुम्हाला पण धक्काबुक्की होते. आपण पाहताय एवढा उत्साह आहे आणि एवढे लोक आलेले आहेत. ही गर्दी ही फक्त गर्दी नाहीये, हा प्रतिसाद आहे जनतेचा आणि हा पाठिंबा आहे उद्धव साहेबांना.
इथे जागा वाटपावरून त्या दोघांची शर्यत सुरू आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की इथे शिवसेना Uddhav Thackeray इथे संपण्यात जमा आहे आणि गेल्या काही दिवसांपासून पाहतोय मनसे असेल किंवा शिवसेनेचे पदाधिकारी असेल, माजी नगरसेवक असतील, ते सगळे प्रवेश करून घेतले जात आहेत.
असंच त्यांनी समजू द्या, जगातले सगळेच भ्रष्ट लोक हे भाजपामध्ये जातात किंवा त्यांच्या आजूबाजूच्या टोळ्यांमध्ये जातात. आम्ही चांगल्या लोकांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते करू.
आता हा विषय Chhatrapati Sambhajinagar सोबतच राज्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये एक नंबर सांगितलं की आम्ही एक नंबर, त्यात तुमचा या समोर निवडणुकामध्ये तुमच्यासाठी मोठं आव्हान असणार आहे.
आपण बघाल ह्या महानगरपालिकेमध्ये बदल घडेल आणि जे विरोधी पक्ष आहेत त्यांचा नंबर 1 येईल. कारण याचं एकच कारण आहे, जे नासवलेलं राजकारण आहे भाजपने, त्याच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरत आहेत.
एक देवेंद्र फडणवीस यांनी एक अशी टीका केलेली आहे, उद्धव ठाकरेंना विशिष्ट लोकांचे जोडे चाटून मते मिळवायचे आहेत, कारण इथल्याच रशीद मामूचा ते संदर्भ घेतात.
आमचे पक्षप्रमुख नवाज शरीफ यांचा बिर्याणी खायला गेले ना, आमचे पक्षप्रमुख Jinnah च्या थडग्यावर डोकं टेकायला गेले होते ना, आमचे पक्षप्रमुख शाहिद आफ्रिदी बरोबर काय मॅच बघायला गेले होते ना, आमचे पक्षप्रमुख Pakistan बरोबर क्रिकेट खेळतात ना. म्हणजे देशातल्या मुसलमानांना तुम्ही सोबत घेतले देशप्रेमासाठी, देशहितासाठी, तर भाजपच्या पोटात दुखतं. पण बांगलादेश बरोबर क्रिकेट खेळायचं असतं, त्यांना तांदूळ पाठवायचा असतो, त्यांना Pakistan बरोबर क्रिकेट खेळायचं असतं, Jinnah च्या थडग्यावर डोकं टेकायचं असतं. ती भाजप आहे, ते आम्ही नाही आहोत.
पण या निवडणुकामध्ये हा मुद्दा प्रकर्षात,
आम्ही आमच्या देशात बघा, भाजपला फक्त हिंदू मुस्लिम जमतं, कारण काम काही केलं नाहीये. फडणवीस साहेबांना सांगा, तुम्ही 12 वर्षात काम काय केलं ते दाखवा.
या महानगरपालिका निवडणुकीमध्ये कसं चित्र महाराष्ट्रात शिवसेना Uddhav Thackeray पक्षाचं असेल?
तुम्हाला एकच सांगतो, मी तुम्हाला छोटा एक प्रश्न विचारतो, या देशात एक शहर दाखवा जे भाजप शासित आहे आणि चांगलं चाललंय. दिल्ली भाजपच्या हातात आलं आणि काय वाट लागली बघा,
म्हणजे हे चित्र बदलेल.
100% बदलेल.
हे होते Aaditya Thackeray. महाराष्ट्राचं चित्र या निवडणुकीमध्ये बदलेल आणि ही टीका करण्याची पद्धत विरोधी पक्षाची आहे, म्हणजे भाजपची आहे, असंही Aaditya Thackeray म्हणाले. मोहम्मद इरफानचं Madhav Savargave, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.